आपल्याला पसंत पडले तर आपण घ्यायचे, नाही पसंत पडले तर कॅन्सल.
नाही,
हे पस्तीस प्लस चालते.
पस्तीस प्लस चालते.
हो.
तर मंडळी बघू शकता हिच्या खालची कासच ठेवण एकदम जबरदस्त आहे. एकदम चांगल्या मापाच्या मोठ्या मापाच्या गाय आहेत. कासावरच्या शिरा बघा.
आता हा ह्या रेटमध्ये इथं गाय आपल्याला भेटणार नाही, आणि जरी भेटलं तर हा ही ब्रीड भेटू शकत नाही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. krushi salla YouTube चॅनलमध्ये मी ऋषिकेश शिंदे आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी आज आपण खटाव तालुका येथे आहे. तर इथे आपल्या शेतकरी मित्रांनी हरियाणा येथून हरियाणा डेअरी फार्म करनाल हरियाणा येथून गायी खरेदी केल्या होत्या. तर त्या गायी इथे सेट झालेत का आणि जेवढं सांगितलंय तेवढं दूध देत आहेत का इथं, तर ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रथम आपण जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांचा परिचय करून घेऊयात. नमस्कार दादा, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, कृष्णा बाबा सुखाडे, जिल्हा सातारा, तालुका खटाव, राहणार पडळ.
तर आता किती दिवस झालं तुम्ही ही गाय आणलेली?
एक वर्ष झालं गणपतीला, आता एक वर्ष होते.
एक गणपतीला एक वर्ष होते.
हम्म.
तिकडून गाय खरेदी करण्याचं काय कारण इतक्या लांबून?
तिकडून गाय खरेदी करण्या दुधाला बी चांगले असतात ना, आणि ब्रिडिंगवर काम असल्यामुळं एक नंबर चालते, तिथे काय अडचण येत नाही, चांगले चालतात.
हा, म्हणजे चांगल्या चालत्यात. तुम्ही इथंच का खरेदी केलं नाहीत का? अशा भेट भेटत नाही तिथं?
अशा भेटत नाहीत ना, ही ब्रीड भेटत नाही ना,
हा, मग आपल्या गाईमध्ये आता आपल्यात पण बघा गेलं तर तशा चांगल्या अशा पण भेटतात गाई, काय कमी.
भेटतात की. होय,
आणि मग तिकडल्या गाईमध्ये असा काय फरक झाला आपल्या गाई आणि तिकडल्या गाईत?
आपल्या गायत आणि तिकडल्या गायत बराच फरक पडतो. मेन म्हणजे जे ब्रीड पाहिजे ते ब्रीड आपल्या इथं भेटत नाही, तिकडं भेटतं या.
हा, बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दूध पण चांगले देतात.
हम्म हम्म हम्म.
हम्म खायला पण चांगलं, म्हणजे आपल्या गायात जेवढं टाकल तेवढं ते खातंय, ह्याला जेवढं पाहिजे तेवढंच खातंय आणि ते शांत बसतंय परत.
हा हा बर बर बर.
हा, आणि खातंय लगेच लगेच आरामाच्या नादाला लागते ना, आपलं आरामाच्या नादाला लागत नाही, खायच्या नुकतं मागे लागतंय.
आणि हा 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 बरोबर.
असं आहे.
आणि किमतीत काय फरक वाटला का?
किमतीत नाही काय फरक, थोडाफार फरक नाही तर फरक नाहीच राहत किमतीत. माणसाला फक्त जायचं आणि याचं ह्याच टेन्शन जादा येते त्याच्यात.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म, दुसरं नाही काय.
तर आता टोटली किती गाय आणल्यात तुम्ही?
पाच आणले ते, पाच आणले ते, पाच.
पाच गाय आणल्यात ह्या शेजारीने पाच. बर. तर मग ह्या ज्या गायी आणल्या तुम्ही तिथं खरेदी केल्या, मग खरेदी करण्याच्या वेळेचा व्यवहार कसा होता त्यांचा?
हम्म हम्म व्यवहार म्हणजे आपल्याला ते घेऊन जा जात्यात गोट्या फॉर्मवर, आपल्याला पसंत पडले तर आपण घ्यायचे, नाही पसंत पडले तर कॅन्सल.
हम्म नाही. आणि व्यवहार कसा होता?
व्यवहार आपण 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 दर विचारायचा, त्यांना पटले तर देतात, आपल्याला पटले तर आपण मागायची, घ्यायची, नाही घेतले कॅन्सल.
हम्म म्हणजे समोरासमोर दर समोर
समोरासमोर, हो समोरासमोर, असं काय नाही त्याच्यात.
की बर.
आपल्याला पसंत पडली की व्यवहारावर बसाय.
आता जो कुलदीप अं, हा जो व्यापारी आहे ज्यांनी तुम्हाला गाय दिल्या, तर तो कसा वाटला तुम्हाला?
हा हा एक नंबर मुलगा आहे, काहीच अडचण येऊन देत नाही.
अं, चांगलं काम केलं त्याने म्हणा.
काम चांगलं, राहायची जेवायची सगळी सोय सगळे करतो, राहणं बिणं सगळं.
हम्म. बरोबर बरोबर.
आप- आपल्याला जर आपण एखाद्या गोट्यावर गेलो, समजा इथं ह्या गोट्यावर आलो, आपल्याला नाही पसंत पडले, कॅन्सल, तर लगेच दुसरा गोठा लावतोय आपल्याला.
आता एवढे हा. हम्म. हा. बरोबर बरोबर.
हम्म.
आणि आता ह्या ज्या गायी आहेत संपूर्ण, तर अं, ह्या गायींच्या सरासरी रेट काय बसला?
हम्म. आपले नव्वद प्लसच आहेत काय सगळे, नव्वद एक पस्तीस पातूर आहेत काय.
सगळ्या? बरोबर. मग चांगल्या एकंदरीत गायी लागलेल्या आहेत.
हम्म.
तर अं, शेतकरी मित्रांनो बघा, यांनी धाडस करून तिथे गेले, एक चांगल्या पद्धतीच्या पण अं, गायी लागलेल्या आहेत. आपण स्क्रीनवर पण बघतोय गायी. तर अं, दादा, आता तुम्ही रेट सांगितला, दूध दूध क्षमता सांगितली, तर अं, ह्या ज्या गायी आहेत, ज्यावेळेस ट्रान्सपोर्टचा म्हणजे मुद्दा येतो तो खूप महत्वाचा राहतो, कारण की आपण गायी खरेदी करू शकतो, पण एवढ्या लांबून गायी आणणं म्हणजे जोक नाही.
हम्म. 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 हा,
हा, मग अं, हा ट्रान्सपोर्टचा कसं काय फॅसिलिटी राहते?
ते कुलदीप करून देतो सगळे व्यवस्थित, काय अडचण नाही येऊन देत. पोच होस्तोवर ते ते जबाबदार घेतो सगळे.
बर, तुम्ही येताना गाडीत आलता का कसं?
नाही, आम्ही आम्ही मरून निघून आलो.
त्यांची त्यांनी पोच केल्या गायी?
त्यांचे त्यांनी पोच केले.
बरेच जण म्हणतात की दहाच गायी आणायला लागतात, तर तुम्ही पाच कशा आणल्या?
ना, अजून एक जोडदार होता ना माझा.
म्हणजे पाच पाच गायी आणल्या.
हा हा म्हणजे पाच पण आणू शकतो आपण, पण ते ट्रान्सपोर्ट खर्च आपल्याला पेलला पाहिजे ना, त्याच्यासाठी एक येतात, पण आपल्याला पण सगळेच जजमेंट जवळ पाहिजे.
बरोबर बरोबर. हा, बरोबर आहे बरोबर आहे. म्हणजे गायी येतात की ते म्हणायचे तेवढे येतात. बरोबर आहे बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेवढ्या जास्त गायी तेवढ्या आपल्याला ट्रान्सपोर्टसाठी फायदा पडतोय म्हणायचं.
बस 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 ट्रान्सपोर्ट.
तर दादा, आता ज्या गायी आणल्यात त्या एक एक करून आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात.
हम्म. हो चालतं.
ती दाखवताय गाई, तर ही किती वेळ येतात असताना आणलेली?
हम्म. हे पहिले त्याचीच आणलेले आहे.
पहिला रोज ही.
हो, पहिला रोज.
आता किती महिन्याची गाभण आहे काय?
ही आता क- चार महिने झाले तिला.
बरं बरं बरं. आता ह्या गायीबद्दल काय सांगता, ह्या कालवडीबद्दल?
एक नंबर आहे, कायच अडचण नाही.
हा, दुधाला
एक नंबर, अठ्ठावीस प्लस चालते.
अठ्ठावीस लिटर प्लस.
सगळ्याच आपल्या अठ्ठावीस प्लस चालते.
हा, बरोबर बरोबर.
हम्म.
ही किती किमतीला आणलेली?
हे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हम्म.
आता ही जी दाखवताय दोन नंबरची, तर ही कितीला आणलेली?
हम्म. हे काहीतरी अठ्ठ्याऐंशी का एकोणनव्वद अशी काहीतरी बसली होती.
बरं बरं बरं.
अठ्ठ्याऐंशी. हम्म.
तर मंडळी बघू शकता, अं, हिची कासेच ठेवण, सडातलं अंतर हे एकदम व्यवस्थित आहे.
हम्म.
आणि ही अठ्ठ्याऐंशी हजाराला आणलेली आहे गाय. तर किती लिटर दादा दूध देते ही?
ही अठ्ठावीस प्लसच आहे, सगळ्याच अठ्ठावीस प्लसच चालतात.
बरं, सगळे अठ्ठावीस पर्यंत.
हम्म. ती फक्त एक आहे तेवढी.
तर आता ही एक बघा मोठी गाय पूर्ण, कासाच्या शिरा वगैरे सगळे एकदम जबरदस्त आहेत.
हम्म. हम्म.
तर ह्या गायबद्दल काय सांगता?
ही ब्याण्णवची खरेदी आहे.
हे ब्याण्णव हजाराची.
हम्म. सुरुवातीला फक्त आणस्तवर आपल्याला वाटतं, पण काय अडचण येत नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, ही ब्याण्णव हजाराला खरेदी केलेली गाय आहे. एकदम बघा हिचा मागचा आकार बघा, कारण अशा गायी आपल्या दूध व्यवसाय जर यशस्वी करायचा असेल तर अशा गायी पाहिजेत बघा मित्रांनो. एकदम चांगल्या मापाच्या, मोठ्या मापाच्या गायी आहेत. कासावरच्या शिरा बघा एकदम जबरदस्त आहेत.
तर ही एक दादा आता तीन नंबरची गाय दाखवत आहे.
ही एक पाचची खरेदी आहे.
एक पाचची.
हम्म एक पाचची आहे.
हा हा हा
हे तीस प्लस चालते.
तीस लिटर प्लस चालते.
तीस चालते प्लस.
बरोबर.
हम्म हम्म
कासाला बी मोठी कासाची आणि पूर्ण गाय मेंढ काशीत.
हम्म
तर मंडळी बघा, ही देखील गाय ही किती वेळात असताना आणलेली?
हो, पहिलाच आहे सर्व.
सगळ्या पहिल्या रोज आणलेल्या.
हो, सगळं.
आणि ही मोठी आहे ती
ही एक पस्तीस आहे.
एक लाख पस्तीस हजार गाय पण मोठी आहे.
हम्म गाय पण मोठी आहे.
दुधाला काय किती काय
ही पस्तीस प्लस चालते.
पस्तीस प्लस चालते.
हो.
तर मंडळी बघू शकता हिच्या खालची कासच ठेवण एकदम जबरदस्त आहे. कास पण बघा, कासावरच्या शिरा बघा, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. तर दादा हे आता एवढ्या किमती बसल्यात तुम्हाला, एक लाख, एक लाख पस्तीस, एक लाख चाळीस, कितीपर्यंत?
हम्म हम्म
एक पस्तीस पर्यंत घेतलं ना?
हो हो
तर किमतीच्या मानाने तुम्ही समाधानी आहात का?
हो.
इथल्या आणि तिथल्या किमतीत फरक जाणवला काय?
आता हा ह्या रेटमध्ये इथं गाय आपल्याला भेटणार नाही आणि जरी भेटलं तर हा ही ब्रीड भेटू शकत नाही.
बर,
मेन प्रॉब्लेम ही आहे, ही ब्रीड भेटू शकत नाही. दुधाला आपले कसं आहे, एक तीन महिने झाले सिमेंट दिले गाय कमी येते, ही गाय कमी येत नाही.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
आपल्यात गाय बघा तुम्ही, सिमेंट दिले ती गाय कमी येणारच, ही कमी येत नाही गाय.
तशा ह्या कमी आल्या का मग? आणि बरेच लोक बोलले जाते की गाय गाभण राहायला लय त्रास करते, तर तशी काय?
काय ना त्याचं जे मिनरल मिक्सचर हे जे असतंय ते सगळं वापरण्यात त्याला जे पौष्टिक आहार पाहिजे ते तिलाच पाहिजे ना.
हा बर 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 म्हणजे तशा
तुम्ही टाकणार गावात आणून आणि म्हणणार वापरू येत नाही, ते कसं यायचे बांधाच गावात आणून घातल्यावर.
हा ते तर आहे. बरोबर बरोबर. तर एकंदरीत तुम्ही समाधान आहे.
एक नंबर, कायच अडचण नाही.
तर मंडळी बघू शकता या दादांनी चांगल्या क्वालिटीच्या गायी आणल्या आणि त्यांचा दूध व्यवसाय पण फायद्यात आहे. तर मंडळी तुम्हाला देखील अशा क्वालिटीच्या गायी आणायच्या असतील तर नक्कीच कुलदीप मराठा हरियाणा डेअरी फार्म यांच्याशी संपर्क साधा आणि अशा क्वालिटीच्या गायी खरेदी करा. तर मित्रांनो भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. नमस्कार दादा.
धन्यवाद.